अष्टविनायकांमधील आठवा गणपती म्हणजेच रांजणगावचा महागणपती, ज्याला त्रिपुरारी गणपती म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या त्रिपुरारी गणपतीचा त्रिपुरासूर राक्षसाच्या वधाशी काय संबंध आहे, नेमकी आख्यायिका काय आहे, ती आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार. पुराण कथांनुसार जेव्हा त्रिपुरासूर राक्षसांच्या त्रिपुरी नगरीने ह्या दुनियेमध्ये उच्छाद मांडला होता, तेव्हा सर्व देवांच्या विनवणीवरून महाकाल महादेवांनी त्या राक्षसांचा निपात करण्याचं ठरवलं आणि त्यासाठीच म्हणून नारद व ब्रह्मदेवांनी दिलेल्या सल्ल्यानुसार त्या युद्धाला जाण्याआधी महादेवांनी ब्रह्मस्वरूपात असलेल्या गणेशाची आपल्या यशासाठीची आराधना केली. गणपतीची त्या ठिकाणी यथेच्छ पूजा केल्यानंतर त्या गणपतीच्या ताकदीने त्या पाठबळावर महादेवांनी आपल्या दिव्य शस्त्राने त्या त्रिपुरासुरांच्या त्रिपुरी नगरीचा विध्वंस केला आणि पुढे त्या त्रिपुरासुराचाही वध केला. आणि म्हणूनच आजही ज्या महादेवांनी ज्या गणेशाची रांजणगाव येथे पूजा केली होती त्या ठिकाणीचा गणपती हा महागणेश म्हणजेच महागणपती म्हणून ओळखला जातो. आजही सर्व प्रकारच्या दुष्ट प्रवृत्ती व निगेटिव्ह गोष्टींचा सर्व प्रकारे निपात करण्याची ताकद ठेवणारा हा गणपती त्रिपुरारी गणेश म्हणून सुद्धा ओळखला जातो. या ठिकाणी असलेली महागणपतीची मूर्ती आजही तितक्याच ताकदीने व तेजाने आपल्या सर्व भक्तांच्या इष्ट मनोकामना पूर्ण करताना व त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख, पीडा आणि अडथळे दूर करताना दिसतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा व अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला पाहत रहा. धन्यवाद. जय गणेश.